श्री swamisamarth. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. लवकरच श्रावण सोमवार सुरू होणार आहे, तर सर्वांनी सेवा करा, खूप सेवा करा. स्वा श्रावण महिना असा पवित्र महिना मानलेला गेला आहे, त्यामुळे जास्तीत जास्त सेवेकडे लक्ष द्या. जसं आपण पैशांचा बँक बॅलन्स वाढवतो तसंच आपण सेवेचासुद्धा या महिन्यामध्ये बँक बॅलन्स वाढवूया. सेवा करा, सेवेने खूप असे अनुभव येतात. श्रावण महिन्यात सेवा केलेली म्हणजे अधिकच उत्तम. श्रावण महिन्यात कोणकोणत्या भगवान शंकराच्या सेवा करूया, चला आपण त्या बघूया. सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्र अभिषेक. रोज रुद्र अभिषेक करावा. ज्यांना रो रोज करणं शक्य नसेल त्यांनी प्रत्येक सोमवारी नक्की करावा. रुद्र अभिषेक नंतर शिवमहिमा स्तोत्रम, नंतर शिवचालिसा यांचे पठण, महामृत्युंजय मंत्र याचे पठण करावे, भैरवस्तोत्र यांचे पठण करावे. ह्या सेवा तुम्हाला रोज करणे शक्य नसले, संसारिक अडचणीमुळे ह्या श सेवा रोज करणं शक्य नसल्यास आपण ह्या सेवा श्रावण महिन्यामध्ये कधीही करू शकतो, नाहीतर प्रत्येक सोमवारी तरी केल्या तरी चालते. रुद्राभिषेकाचे जे पाणी असतं ते अमृतासमान काम करतो. जो दारू पितो त्याला हे पाणी नक्की द्या, बघा त्याची दारू सुटा सुटण्यात खूप मदत होईल. एका नक्की रुद्राभिषेक घरामध्ये करून बघा. आपल्याला केंद्रात जाणे शक्य नव्हतं तर आपण नक्की घरामध्ये करा. ज्यांना केंद्रात जाणं शक्य आहे त्यांनी केंद्रात जाऊनसुद्धा ह्या सेवा करू शकतात. साम सामूहिक सेवा करण्याचे अधिक पुण्य लाभते, त्यामुळे सामूहिक सेवा करण्याचा तुम्हाला लाभ कधी मिळाला तर नक्की करा. खूप छान असे अनुभव येतात. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि श्री स्वामी समर्थ. तोपर्यंत.